नमस्कार, माझं नाव आहे स्मिता संदीप कुलकर्णी. मी नुकतंच माझं Smitache vishwa म्हणून चॅनल निर्माण केलं आहे आणि त्याद्वारे मी आज तुम्हाला आंब्याचा शिरा ही रेसिपी दाखवली आहे. आशा आहे की ती तुम्हाला आवडली असेल. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज मी सांगणार आहे तुम्हाला आंब्याचा शिरा. साहित्य: एक वाटी रवा, पाऊण वाटी साखर, एक वाटी आंब्याचा रस, दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी, अर्धी वाटी गाईचे तूप, ड्रायफ्रूट्स, वेलदोडा पावडर आणि केशर. आपण कढईमध्ये अर्धी वाटी गाईचे तूप टाकावे. साधारणतः गाईचेच तूप घ्यावे कारण त्याच्यात फॅट्स कमी असतं. त्यामध्ये आता आपण एक वाटी रवा टाकावा. हा रवा छान गुलाबीसर भाजून घ्यावा. रवा बघा आता कसा भाजला गेला आहे आणि त्याचा छानच घमघमाट मस्त सुटला आहे. रवा हा नेहमी खमंगच भाजून घ्यावा, न भाजल्यास आपल्या टाळूला तो चिकटतो. आता आपण भाजले आपण गरम दुधामध्ये जरा कोंबट दूध करून घेऊन त्याच्यामध्ये थोड्या केशराच्या तीन चार काड्या टाकाव्या आणि नंतर ते दूध या र रव्यामध्ये टाकावे. नेहमी केशर हे कोंबट दुधातच सारखा करून घ्यावे, म्हणजे रंग चांगला येतो त्याचा. आता या भाजलेल्या रव्यामध्ये आपण घेतलेले दीड कप पाणी आणि दीड वाटी पाणी आणि दीड वाटी दूध घालावे. हे दूध आणि पाणी देखील आपण जरासं गरम करूनच घ्यावं आणि लगेच रवा असा हलवावा, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यावी. जाडसर रव्याच्या गुठळ्या कमी होतात, पण बारीक रवा घेतला तर त्याच्या गुठळ्या जास्त होतात. पण ही आवड असते रव्याची. मला बारीक रव्याचाच शिरा आवडतो म्हणून मी नेहमी बारीक रवाच प्रेफर करते. आता रवा आपण सारखा केल्यानंतर या स्टेजला थोडंसं तूप घालून घ्यावं, म्हणजे शिऱ्याला चांगली ग्लेज येते. आणि मग जरा झाकण ठेवून धबधबीत वाफ देऊन घ्यावी. आता मी याला याच्यावर झाकण ठेवते. मी याचा रंग बघा किती छान आलेला आहे. मी याला पाच ते सात मिनटं मस्त धबधबीत वाफ देऊन घेतली आहे आणि गुठळ्या मात्र या स्टेजला होऊ देऊ नका.
आता मी याच्यामध्ये पाऊण वाटी साखर घालते, परंतु नॉर्मली जर आपण सा-, जेव्हा साधा शिरा करत असतो तेव्हा वाटीच वाटी हे प्रमाण आहे, पण ज्यांना फार गोड आवडत नाही त्यांनी पाऊण वाटीला थोडंसं वर आणि एक वाटीला थोडं कमी अशी साखर घालावी. पण आज आपण याच्यात आमरस घालत असल्यामुळे मी याच्यासाठी पाऊण वाटीच साखर घेतलेली आहे, कारण आपला आंब्याचा गोडवा याच्यात उतरणार असल्यामुळे. आता परत झाकण ठेवून द्यायचं याच्यावर आणि परत वाफ येऊ द्यायची चांगली, म्हणजे साखर आणि रवा हा एकजीव झाला पाहिजे. आता बघा कसा रव्याचा रंग बदलला आहे, किती सुरेख आलेला आहे आणि साखर आणि रवा हे एकजीव झाला आहे. आता आपण या स्टेजला याच्यामध्ये आमरस घालूया. साधारणतः जे मी माप दिलं आहे तेच घ्या, ते परफेक्ट माप आहे. वाटीला वाटी, वाटीभर रव्याला वाटीभर आमरस. रंग देखील बघा किती सुरेख आलाय त्याचा. जीव करायचं आहे आणि परत झाकण ठेवून त्याला परत वाफ द्यायची. आपला आमरस शिरा बघा कसा लुसलुशीत छान तयार झालेला आहे. आता या शिऱ्यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड, काही लोक वेलची पूड घालतात, काही लोक घालत नाही आंब्याच्या शिऱ्याला, कारण आंब्याचा जो ओरिजिनल स्वाद असतो तो वेलची पूडमुळे निघून जातो. पण मला वेलची हा फार आवडत असल्यामुळे मी त्याच्यात घालते, पण हे ऑप्शनल आहे आंब्याच्या शिऱ्याला, वाटल्यास घाला नाही तर घालू नका. आणि हे ड्रायफ्रूट्सचे काप, याच्यात मी काजू आणि बदाम घेत किसून घेतलेला आहे. त्याच्यात तुम्ही डेकोरेशनसाठी पिस्ताही घालू शकता, पण माझ्याजवळ अवेलेबल नसल्यामुळे मी काजू आणि बदामच घातलेले आहेत. आणि थोडे काजू आणि बदाम हे आपण नंतर डेकोरेशनसाठी ठेवूयात. थोड्या ह्याच्यात आता परत तूप सोडायचं आहे. जितकं तूप चांगलं घालाल तितका शिरा नेहमी चांगलाच होतो, चविष्ट आणि रुचकर लागतो. आता एक दोन मिनटं परत याला मी वाफ देऊन घेणार आहे आणि मग सर्विंग बाउलमध्ये काढणार आहे. आता आपला हा आंब्याचा शिरा तयार झाला आहे. या आंब्याचा घमघमाट घरभर सुटलेला आहे. आता मी हे सर्विंग बाउलमध्ये मध्ये हा शिरा काढते. आपण हा शिरा सर्विंग बाउलमध्ये काढणार आहोत. ही माझी पहिलीच रेसिपी आहे. आशा आहे की तुम्हालाही आवडली असेल. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता आपण याच्यावर तूप घालूयात. तुपाने शिऱ्याला चांगली ग्लेज येते आणि हे शेवटी शिरा झाल्यानंतर हे लक्षात ठेवा की तूप घालायचंच, त्याने तूप तुपाने शिरा अजून छान लागतो लुसलुशीत. आणि थोडे उरलेले जे ड्रायफ्रूट्स आहे तर त्याच्यावर टाकून शिरा सर्व करूया.